कुठं चालली?
करते.
हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आता वाजलेत 5 आणि आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवायचं चालू आहे, कारण सकाळी एवढं काही खास डब्याला बनवलं नव्हतं आणि ते मिस्टरांना आवडलं पण नाही आहे. तर म्हटलं आता काहीतरी करूया चटपटीत असं. तर पावभाजी बनवायचं असं ठरवलं. तर म्हटलं चला आधी पावभाजी बनवूया.
नाही, पावभाजी नाही.
तर मग काय बनवायचं?
तर सांगू, हे असे आहे ना, हे बन.
असं असं काय? असं काय?
असे बन.
असं काय असतं?
हे बॅकोला.
लाडू?
बॅकोला.
हा,
बॅकोला.
बॅकवाला.
नाही, हे कशी बनवता?
अच्छा, दहीवडा.
अशी बन. हा.
अच्छा, दहीवडा बोलते ती. उद्या बनवू सकाळी नाश्त्याला.
नाही.
सकाळी बनवू, सकाळी.
नाही.
आता नाही होत बाळा, त्याला डाळ भिजत घालावं लागती, मग बनतं ते. एवढं लवकर नाही बनतं. तिला दहीवडा खायचा आहे, त्याच्यामुळे ती म्हणते दहीवडा खायचा आहे का मेंदूवडा? कारण संध्याकाळी सकाळी मेंदूवडा.
मेंदोला.
हां, मेंदूवडा तेच वाटलं. तर दहीवडा की मेंदूवडा, दोन्हीपैकी एक सांग.
डोला. मेंदोला.
मेंदूवडा खायचा आहे तिला. उद्या बनवा. सकाळी खाल्ला होता ना नाश्त्याला, त्याच्यामुळे ती आत्ता बोलतीये. तर असं, तर पावभाजी बनवायची आहे. तर पावभाजी बनवण्यासाठी काही साहित्य आहे तर काही नाही आहे, तर आणायला जाऊया. चला,
बाय.
मी पावभाजीचं सामान आणायला जाते. तू
चलो, thank you uncle.
तोच द्या ना पावशेर. हे द्या. 3 लादी पाव द्या.
जितना पाव लेना है ले जाओ, खत्म होने वाला है, फिर नहीं मिलेगा.
फिर नहीं मिलेगा, कल तो मिलेगा ना?
कल मिलेगा, शाम को नहीं मिलने का पाव.
ताज़ा है ना?
हाँ, तुम्हारा काम ताज़ा भी
4 दे दो, 4. हाँ.
पाव अगर बच गया तो पैक करके वो खराब नहीं होगा, ठीक है?
हाँ.
सुबह में भी खाया तो भी चलेगा. तुम्हारी वजह से मैंने किसी को पाव नहीं दिया. 100 ला दी या 50 ला दी, मगर नहीं दी. पाव अपने बस्ती वालों को देंगे, नहीं तो फिर कहाँ जाएंगे? सब बेकरी बंद है आज.
बंद है.
8, 80 और 70, 150 रुपये.
150. पावशेर रुपया. वाटाणा नाही का? वाटाणा.
वाटाणा नाही.
वाटाणा.
नाही, तीन झाले. जे आधी याच्यात टाकतो त्याला मापून घेतो, मग ते
सकाळी एवढी किलो देऊ का? 3 किलो देतो का सकाळ?
सकाळी 3च किलो द्यायचं. थांबा बरं. नाही, सकाळी
हो, कांदे संपले म्हणून आलो. 5 किलो कांदे आम्हाला येणार
3 किलोच आहे. चांगले 5 किलो दिले.
5 किलो.
सकाळ कांदे नाही कसे आमचे.
आता हे एवढे जरा टाकले की 5 किलो होतात.
हा, ते 3 किलो झाले, एवढे टाकले की होतात का 2 किलो?
बघा किती आहे.
सगळं असंच माप दिल्या.
पावशेर. तर आता सगळं सामान घेऊन आले, जेवढं नव्हतं तेवढं. सानू, कूलर बंद कर ग जरा, आवाज येत नाही. एवढीशी फुलगोबी 30 रुपये पाव, काय सांगाव. असं लय भाजीपाला महाग झाला, काही खायचं. एवढा वाटाणा खाते, थंडगार बर्फ आहे अख्खा याला.
खा.
नाही बाबू, खाऊ नाही ते. भाजी बनवायचं आहे.
खायचे.
कच्चा नाही खाऊ. कारला देऊ का तुला खायला?
ना.
पावभाजीची रेसिपी बनवली होती आणि शूट पण केली होती आणि ती ना म्हणजे न बोलताच बनवलेली, त्याच्यामुळं ती एडिटिंगच झाली नाही माझ्याच्याने आणि मग ती अपलोड पण नाही झाली. त्याच्यामुळं आता मी असंच डायरेक्ट बोलून करते, म्हणजे जास्त एडिटिंग करावं नाही लागणार मला आणि म्हणजे अपलोड पण होईल. नाहीतर काय होतं, व्हिडिओ तर मी रोजच शूट करते, असा एकही दिवस जात नाही की मी व्हिडिओ शूट करत नाही. पण काय होतं, रात्रीला एवढा कंटाळा येतो काय माहिती, आणि एवढी झोप येते ना, खूप झोप येते, कधी झोप लागते तेच कळत नाही. आणि मग सकाळी उशिरा उठते, उशिरा म्हणजे 6 वाजता. मुलांची शाळा जशी सुट्टी लागली तसं मी 6 वाजता उठायला लागले, त्याच्यामुळं आणि सकाळी पण शूट करते, म्हणजे रोजच करते व्हिडिओ शूट, पण अपलोडच होत नाही. काय करू, आळशी, जास्त आळशी व्हायला लागले मी आजकाल म्हणून.
असं पण कधी कधी मनात ठरवलं ना करायचे तर होतं. काय होतं, मुलं जास्त येतात त्याच्यामुळं ते किलबिल किलबिल करत राहतात आणि मग व्हिडिओ शूट होत नाही, त्याच्यामुळं अपलोड होत नाही. म्हणजे व्हिडिओ शूट होतो पण एडिटिंग होत नाही आणि डायरेक्ट बोलून करायला मुलांचा जास्त आवाज येतो. त्याच्यामुळं आज मुलं बाहेर गेलेत खेळायला. स्वराजचे पप्पा शनिवार असल्यामुळं लवकर आले होते तर झोपलेत ते. थोडासा वाटाणा फोडणी देताना टाकते. आता आलू आणि फुलगोबी टाकली आहे आणि वाटाणा टाकलाय, टोमॅटो टाकायचा आहे. काय
हे दे.
कशाला
मग खायचं. मग खायचं.
कारला देऊ का?
पाडलं नाही का?
तर कुकर झालंय तर बाकीचं आवरून घेते. ही तर या वाटाण्याच्याच मागे लागली बाबा, ही सर्दी करून घेते वाटाणे. आपल्याला कोणी रडवो की न रडवो पण कांदा मात्र नक्कीच रडवतो आपल्याला. त्याच्यामुळं ना मी याला चॉपरच्या मदतीनं कट करणार. कांदा झाला बऱ्यापैकी बारीक झालाय. आता ना लसूण टाकतात का नाही माहिती नाही मला, पण मी टाकते. तर लसूण सोलायचा पण मला खूप जास्त कंटाळा येतो, त्याच्यामुळं मी ना हे ऑनलाईन मागवलंय. याच्यामुळे जरा मला लसूण सोलायला सोपं पडतं. असं फोडून फक्त असं याच्यामध्ये टाकायचं, त्यानंतर फक्त असं चोळून घ्यायचं.
नखं वगैरे दुखतात लसूण सोलताना, त्याच्यामुळं सगळ्यात बोरिंग काम म्हणजे स्वयंपाक करताना ते म्हणजे लसूण सोलणंच, आणि हेच मला आवडत नाही. झाला बघा लसूण सोलून एकदम सोप्या पद्धतीनं. हे सगळं झालंय आपलं. तर आता फक्त शिट्ट्या होऊ द्यायची बाकी आहे. तर म्हणजे 3 शिट्ट्यामध्ये काय होत नाही ते, 3 शिट्ट्यामध्ये काय होत नाही ते, 5-6 शिट्ट्या तरी लागेल. आता सध्या तरी 2 झाल्या, तर बाकीचं आपण अजून 2-3 होऊ देऊया, नंतर मग चलो. कुकरच्या 5-6 शिट्ट्या झाल्या आहेत आपल्या, तर बघू आपण.
पास येतोय. असतोय. असतोय.
कोण हसतोय? पप्पाला लागलंय.
हा, इथे बघ. लागलं. लागलं ना?
माझ्याकडे मॅशर नाहीये, त्याच्यामुळे मी असंच हे करते.
मी बसू खाल्लं.
मस्त मॅश करून घेतले.
मग?
तर ना ही कढई मी ना जुनी भांडी विकून नवीन कढई घेतली, कारण माझी पहिली कढई जी होती ना ती गळत होती, त्याच्यामुळे मला नवीन कढई घ्यावी लागली आणि मी जुन्या कढईवरच नवीन कढई घेतली. थोडेसे पैसे टाकावे लागले, बरं असो. तर इथं मस्त तेल तापत ठेवलं, 2-3 चमचे तेल टाकलं, त्यानंतर थोडंसं बटर टाकलं आणि चांगलं तापल्याच्या नंतर ना याच्यात लसूण टाकला आणि लसूण मस्त मिक्स करून घेतला. आणि बारीक कट केलेला कांदा टाकला. त्यानंतर बारीक कट केलेलं टमॅटो आणि राहिलेला कांदा पण टाकला. त्यानंतर जो वाटाणा ठेवला होता मी ते पण टाकला आणि मस्त मिक्स करून घेतलं. आणि बाकीचा व्हिडिओ ना माझ्याकडून शूटच झाला नाही, कारण तो कॅमेरा गरम झाल्याच्या नंतर ना ॲटोमॅटिक बंद पडतं आणि मला ते कळलंच नाही, त्याच्यामुळं मसाले टाकताना व्हिडिओ शूटच नाही झाला. तर इथं मी काय काय मसाले टाकले ते मी सांगते तुम्हाला. तर 2 चमचे मी धने पावडर टाकलं आणि 2 चमचे ना लाल तिखट टाकलं. जास्त तिखट नाही आहे माझं लाल तिखट, त्याच्यामुळं मी 2 चमचे टाकलं. त्यानंतर पावभाजी मसाला टाकला आणि मस्त मिक्स करून घेतलं. थोडासा पावभाजी मसाला मी ठेवला होता आणि थोडा टाकलेला आणि मस्त मिक्स करून घेतलं. आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि मीठ मी ना हातानेच टाकते, कारण मला ना चमच्याने कळतच नाही, माझ्याच्याने नेहमी खरटच होतं, त्याच्यामुळे मी हाताने टाकते. तर हाताने मला समजतं किती टाकायचं किती नाही, त्याच्यामुळे. तर असं इथं मस्त अशी भाजी झालेली आहे. तर भाजीमध्ये हळद नव्हती माझ्याकडे, तर मागून टाकली मी हळद. तर थोडंसं वरतून परत बटर टाकलं, त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि मस्त मिक्स करून घेतलं. आणि आता पाव मसाला पाव बनवायचे, त्याच्यासाठी इथं मी तवा ठेवला आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल आणि लाल मिरचू थोडंसं टाकलं आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकली आणि मस्त मिक्स करून घेतलं.
बटर टाकलं, त्यानंतर पावभाजी मसाला.
आणि त्यानंतर याच्यावरती पाव मस्त असे भाजून घेतले. असे पाव भाजून घेतले ना माझ्या मुलांना खूप आवडतं खायला, त्याच्यामुळे. आणि मिरचू जास्त तिखट नसतं माझं, त्याच्यामुळे ते म्हणजे आपुलकीनं खातात ते. आणि त्यांना असे नवनवीन रेसिपीज खायला पण खूप आवडतात, त्याच्यामुळं मला बनवायला पण आवडतात. पण शूट केलेलं अपलोड होत नाही एवढंच होतं माझ्याकडून. तर बरं असो, चला इथं मस्त अशी पावभाजी रेडी आहे आणि त्यातले आपले पाव पण रेडी आहेत. तर अशी काही दिसते आपली पावभाजी मस्त. आणि आम्ही लगेच खायला घेतली, गरमागरम खायची मजाच वेगळी. त्याच्यामुळे आम्ही तिघं मायलेकरं बसलो होतो आणि स्वराजचे पप्पा पण लगेच उठले होते खाण्यासाठी, पण त्यांना त्यांचा व्हिडिओ शूट केलेला आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ शूट केला नाही. आणि आजचा ब्लॉग मी इथपर्यंत शूट केलेला आहे. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.